न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
आणि आदित्य कांबळे हातवरती कर. हनुमान आखाडा गणेश दांगट वस्ताचा पट्टा आहे. अशी कुस्ती आखाड्यावरती. शबास आहे. पलीकडे आगीची आणि वाघाची कुस्ती लागेल. दोन्ही चपळ चित्ते आखाड्यावरती लढताय. विशाल शिळीमकर आणि सोहम पाटील. खट्ट आणि खशेल कुस्ती. एकीकडे आग आहे, एकीकडे वाघ आहे. आगीला हात लाव भाजल अशी शक्यता आहे आणि वाघाला हात लाव झडप माराल अशी शक्यता आहे. आग शीतल असू शकत नाही आणि वाघ कृपाळू असू शकत नाही, अशी कुस्तीची संभावना झालेली आहे. दोघांची शरीर बघा की वळिंबा टाकला तर नकावरती येणार आणि आपल्यासारख्याला वळिंबा टाक. थोरात, अक्षय चव्हाण ताबडतोब आखाड्यावरती या, तुमची लगेच कुस्ती लागणार आहे. आणि ही कुस्ती निलेश जगदाळे, समीर तरवडे, योगेश जगदाळे आणि नितीन जगदाळे. निखिल गायकवाड आलाय का? निखिल गायकवाड. प्रशांत जगताप आलाय का? हात वरती कर प्रशांत जगताप.
योगेश जगदाळे कानिटकर यांना एक बॉल.
चला निखिल गायकवाड आणि प्रशांत जगतापची ही कुस्ती. दत्तात्रय जगदाळे चेअरमन, चेअरमन साहेब आत या. कुस्ती लावण्यासाठी 11,000 रुपये इनामाची कुस्ती पुरस्कृत केलेली आहे.
दत्तात्रय जगदाळे चेअरमन आत या. चेअरमन साहेब. हा विशाल कुस्ती करायचे, सोहम कुस्ती करायचे. त्या वडकीला दिलीप दादा मोडक आणि महेश गायकवाड यांच्याकडं अशीच गोरगरीब घराण्यातली पोर थोरात स्वतः सराव घेतो. 12 नंबरची कुस्ती लागते. दत्तात्रय जगदाळे चेअरमन आत या. चेअरमन साहेब आत या. आणि त्याच्यानंतर लागणारी कुस्ती
पाकिट जे आहे ते विभागून दिलं जाईल. कुस्ती होत नाही, पब्लिकचा बी वेळ जातोय. तुम्ही रटाळ झाल्यानंतर ते पब्लिक पंच त्याला जबाबदार राहणार नाही. 2 नंबरच्या बक्षिसातलं अर्धा अर्ध बक्षीस दिलं जाईल, याची दखल पहिल्यांदा घ्या.
प्रदीप ढोणे पैलवान, शशांक जांभळे आणि तेजस शिंदे कधी येणार आहे? हा, कुठलीच कुस्ती सोडवली जाणार नाही. आणि मनोज श्रीलंकाचा पट्टा विजय झाला. कशी उलटी उडी मारते. अजून एकदा मार रे, अजून एकदा मार. शाबास. त्यांचा सन्मान आखाड्यावरती त्यांना प्रदीप ढोणे आणि सोमनाथ जगदाळे. शाबास, हो हो. बिराजदार मामांनी अशी नररत्नांची खानच्या खान तयार केली. शरद पवार असतील, काकासाहेब पवार असतील, गोविंद तात्या असतील, राहुल आवारे असतील, महाराष्ट्र.
भास्कर जगदाळे या ठिकाणी पारितोषिक देण्यासाठी आपण यायचे.
अनुप पाटील, आदित्य कांबळे, निखिल गायकवाड, प्रशांत जगताप, प्रथमेश ढोणे, संग्राम काकडे. हा कुस्ती लागते. रौप्य पदक मिळवून दिलेला आहे. हा विशाल शिळीमकर गरीब घराण्यातलं पोरग, राजगड तालुक्यातील तांबाडगावचं. जरा टाळ्या करा त्यासाठी, आपल्या देशाला पदक मिळवून दिलेलं आहे. आणि हा सोहम पाटील, जरा हात वरती कर. कोल्हापूर जिल्ह्यातील खोगेगावचा पैलवान आहे. वडकीला सराव करतो, महेश गायकवाडचा पट्टा आहे, गरीब घराण्यातलं पोरग आहे. हे सुद्धा दोन्ही गरीब घराण्यातली पोरं आखाड्यावरती लढताय. अनुप पाटील आणि आदित्य कांबळे ही कुस्ती आलेली आखाड्यावरती. ही कुस्ती लावण्यासाठी सुभाष जगदाळे, स्वप्नील जगदाळे आणि नवखंड पिता पुत्र आत या 11,000 रुपये इनामाची कुस्ती पुरस्कृत केलेली आहे. शशांक कांबळे, तेजस शिंदे. सागर जगदाळे पंच म्हणून याच्यानंतरच्या कुस्तीसाठी आतमध्ये यायचं आहे. प्रथमेश ढोणेची कुस्ती चालू झाली संग्राम काकडे बरोबर. हो, पायाला चाप लावून कब्जा घेतला, मोळी बांधण्याचा प्रयत्न. शरद पवार, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी शरद पवार पैलवान, तुम्ही लय चमकाय लागलाय. असे शरद पवार सोनबा जगदाळेचे जेव्हा भावाचे मित्र पंच.
भास्कर जगदाळे या ठिकाणी पारितोषिक देण्यासाठी आपण यायचे.
अनुप पाटील, आदित्य कांबळे, निखिल गायकवाड, प्रशांत जगताप, प्रथमेश ढोणे, संग्राम काकडे. हा कुस्ती लागते. रौप्य पदक मिळवून दिलेला आहे. हा विशाल शिळीमकर गरीब घराण्यातलं पोरग, राजगड तालुक्यातील तांबाडगावचं. जरा टाळ्या करा त्यासाठी, आपल्या देशाला पदक मिळवून दिलेलं आहे. आणि हा सोहम पाटील, जरा हात वरती कर. कोल्हापूर जिल्ह्यातील खोगेगावचा पैलवान आहे. वडकीला सराव करतो, महेश गायकवाडचा पट्टा आहे, गरीब घराण्यातलं पोरग आहे. हे सुद्धा दोन्ही गरीब घराण्यातली पोरं आखाड्यावरती लढताय. अनुप पाटील आणि आदित्य कांबळे ही कुस्ती आलेली आखाड्यावरती. ही कुस्ती लावण्यासाठी सुभाष जगदाळे, स्वप्नील जगदाळे आणि नवखंड पिता पुत्र आत या 11,000 रुपये इनामाची कुस्ती पुरस्कृत केलेली आहे.
शशांक जांभळे, तेजस शिंदे.
प्रथमेश ढोणे यांच्या कुस्तीला ओंकार उर्फ रुपये. धन्यवाद.